श्री गणेशाय नमो नमः. राक्षसी घेता बदला गाडोडी तवा हनुमान निगे कर्णबळी बुबकार देतांतुर बळी पिठी सगी टाळी सुरवरी.
हा.
असो मागे गेल्या का ओव्या?
बरोबर.
बरोबर आहे ना ओव्या?
बासष्ट का पासष्ट? पासष्ट घ्यायची हा, पाच सहा माग गेला तुम्ही.
वा वा,
सुरसा वंदिला वानर येरू निघाला सत्वर समुद्र पार लगवाया.
शाबास. अरे हनुमंता, माझा आशीर्वाद आहे, काळजी करू नको. एवढ्या मोठ्या सातशे कोस योजने लांबीचा समुद्र आहे ना, एका मिनिटाच्या आत तू पार करशील. रामाच्या सीतेचा शोध तुला लागल, चिंता करू नको. आजी म्हणणारे आशीर्वाद देतील ना तुला. बोला.
सुरसा देव्या देव विघ्न कपिल जिंकली न महारुण पुढे सागरी बळवान केले कंदान ते ऐका.
एकनाथ महाराज संत श्रोते सज्जन मायबापाला विनंती करून सांगतात, न मारिता असणारी स्त्री आहे, आपल्या नात्यातली आहे, आपली आजी आहे, कोणतरी कुणाची लागते म्हणून तिला वाचवलं.
उद्याच्या
माझ्या रामभक्तानं मारलं नाही आहे, तोंडातनं शिरला, कानातनं निघाला आणि बिचारा निघाला.
सकळा
म्हणून असणारा ग्रंथकर्ते म्हणतात, या ओवीमध्ये सांगतात उद्याच्या अध्यायामध्ये काय काय घडणार आहे. बोला.
सकळा ग्रंथाचे माहेर ते श्रीरामा चरित्र
वा वा,
वा.
पवित्र वाक्याचे वस्त्र पवित्र स्रोत श्रोती
काय नाथाची ओवी आहे, सुंदर आहे. सगळ्या ग्रंथाचे माहेर घर. बघा किती ग्रंथ आहेत, सहा शास्त्र, अठरा पुराण, चौसष्ट कला, चार वेद.
अठरा चार वेद सहा.
वेद जाणू गेला पुढे मौनावाला ते गुह्य तुझला केव्हा कळे. जे वेदाला कळलं नाही, श्रुतीला कळलं नाही, शास्त्राला कळलं नाही, एवढी अगम्य लीला माझ्या भगवंत प्रभू रामचंद्राच्या रामायणाची आहे. नाथ महाराज वर्णन करतात.
स्वामी सेवेसी विकिला प्राण ब्रह्मज्ञानेची भूषण
वा वा,
हा.
नवविधा भक्तीचे जीवन
शाबास.
कपी कथना शिव सावध.
स्वामी सेवेशी विकला प्राण. बघा ओवीतलं पहिला तुकडा काय सांगतो आहे. अरे अशी भक्ती करावी लागते. काय केला हा प्राण आहे, अरे कुणाचा आहे, एक दिवस जाणार आहे, राहणार नाही आहे. पण माझ्या हनुमंताने नाथानं त्याचं वर्णन केलं आहे. सदासदी कुठलेही कार्य घडत नाही, चिरंजीव पण सदासदी कोणाला मिळत नाही. अरे ज्या मातेला ज्याच्या लिंगाचं दर्शन झालं नाही तो माझा बजरंग हनुमान आहे. आणि रामाच्या कार्यासाठी अहोरात्र डोळ्यामध्ये तेल घालून माझ्या रामाची निष्काम सेवा करतोय. कुठल्या कामाची अपेक्षा केली का? मग तुम्ही ऐकलं इथं आहे बलांड नळ निळ जांबवंत गज गवाक्ष अशी ही नऊ जणांची टोळी आहे बरं का. त्या वानराची दक्षिण दिशेला चाललेली नऊ जणांची टोळी आहे आणि ह्यातला मुख्य हनुमान आहे. आपापली ताकद बघा. मोठ्या पैलवानाची कुस्ती कधी असते? शेवट असते का मधीच लावते ती? हा शेवटच असते ना. मग ह्या बाजाराने आपलं उगाच काय चाललंय हो का असं. ती म्हणते ए बघ ना माझी पावर, माझे उडान. काय बाईने दहा दहा फुटावरच गप झाली. काय ती दहा गेली, ती म्हणायचा माझी वीस आहे, ती म्हणाला अरे तुझ्यापेक्षा मी वीस आहे. हे काय खेळ आहे? पावर आहे. एकमेकाची ताकद एकमेकाला दावत होती. बघाय कोण होता का नाही. आपल्यात आपलंच चाललंय, आपल्यात आपलंच चाललंय. सगळ्यांचं झालं. ज्या वेळेला अंगदावर बारी आली त्यावेळेला अंगदाने सांगितलं शतयोजने माझ्यात सुद्धा पावर आहे म्हणला एवढी. मग अंगद गेलाय बरं का, लक्षपूर्वक आहे का. या एवढ्या मोठ्या समुद्रावर जाणार पाचच वीर आहे. एक गरुड, दुसरा वारा, तिसरा रावण, चौथा राम, पाचवा हनुमान, सहावा अंगद. यांच्याशिवाय लंकेत कोणी गेलं नाही आहे. वारा काय चौकडत असतो, गरुड झेप जाते, तो रामाचा सेवक आहे. हनुमान गेलेला आहे, अंगदही गेलेला आहे. पाय खावला आणि रावणाला सांगितलं आण तुझं पैलवान. एक तिळभर सुद्धा बिचाराचा पाय हलला नाही. रावणा रावण उठला. तुम्हाला कथा ऐकाय मिळेल, सुंदरकांड लागतंय आता उद्या परवा दिवशी. नावच सुंदर आहे. एक दिवस सुद्धा घरी राहू नका, पुन्हा नाही बरं का. मी कितीतरी वेळा उदाहरण देतो. मनोमार्ग गेला तो तेथे मुकला, हरिपाठी श्रीरामाला तोची धन्य. मनाच्या विचार मन, मन, मनाच्या विचार काय आहे ते, मनाच्या मनाच्या मोटारीला विचाराचा ब्रेक. तर विचार जर चांगला तर रामकथा आहे, विचार जर अमंगळ आहे तर कथा पवित्रच आहे, पण तिला आपण अपवित्र करतोय. तर पवित्रच कथा आहे. पवित्र तो देह पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेते. म्हणून ही रामनामाची कथा आहे. ग्रंथकर्ते वर्णन करतात, हा देह रामाच्या सेवेसाठी विकला, देह जाहो आत्मा पांडुरंग दृढ मग अशी भक्ती करावी लागते.
राहू.
निष्कारण कोणाचं कोणी वर्णन कराय मोकळं आहे काय? वया घालून आता माझा निज भक्त हनुमंत ग्रहण करते, त्याचं वर्णन करतात.
करिता हनुमंताच्या स्मरणा निघला व त्याची वायावी निर्वाग्न स्मरण सुलभ ब्रह्मण ज्ञान कथा पावले हनुमंत.
वा वा. अरे ज्याच्या मुखामध्ये माझ्या भगवान प्रभू रामचंद्राचं नाम आहे, विघ्न काय करत आहे? विघ्न आलं निर्विघ्न होत आहे. कसलंही विघ्न असू द्या, विघ्न येतात मागात सांगितलं, पण ते निर्विघ्न विघ्न होण्याची ताकद माझ्या रामाच्या नामाच्या आहे. अशी भक्ती करणारा माझा राम भक्त हनुमान आहे, त्याचं नाथ महाराज वर्णन करतात.
एका जनार्दनी शरण कपी प्रताप कथा गहना पुढे काय केले कथन सावधान अवतारा.
वा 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 वा. कथा बी अशी पाहिजे, वाचणार असा पाहिजे, सांगणार बी. मी कमी पडतोय का हो?
तसाच पाहिजे. नाही नाही नाही, अजिबात नाही.
नाही ना कमी पडत. सातव्या पट्टीवर बाबा वाचतोय.
पेटी फोड.
मला माझ्या हनुमंतरायाचा पराक्रम. संत श्रोते सज्जन मायबापा ऐका, उद्याची कथा कशी आहे, गोड आहे, सुंदर आहे. आणि हेतून पुढं माझा बजरंग बलीचा कार्यक्रम आहे. आता बजरंग बलीचा कार्यक्रम हसून हसून पोट दुखन असा असणारा लंकेत प्रवेश झाला ना, माझ्या बजरंगाचा कार्यक्रम होणार आहे. पण तुम्ही आला तर, आणि नाही आला तर तुम्हाला रामाची कथा ऐकायला मिळणार नाही आहे. असणारा विनंती करून सांगतात, दररोज या आणि रामकथा ऐका. आणि आजचा अध्याय म्हणजे या ठिकाणं संपवला. उद्याचा अध्याय रसाळ गोड आहे, नाथ महाराज वर्णन करतात.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण किष्किंधा कांड.